नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे शनिवार, त्यामुळं नवीन वर्ष चालू झालेलं आहे. साडेसातीमधलं सुद्धा असेल तरी सुद्धा शनीचं जे जे सांगितलेलं आहे ते शनिवारचं जरूर करा. वर्षातला या पहिला शनिवार येत आहे, त्याच्यामुळं जरूर जरूर करा. चला, आज आपण बघणार आहोत की पैशाची कमतरता, अचानक बा येणारी पैशाची कमतरता किंवा आपली इच्छा असते की या महिन्याला आपल्याला एवढे पैसे यावेत आणि ते येत नाहीत, असं का होतं? सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं होतं हे नजरबाधेमुळं होतं. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचे कर्म आणि तुमचे कष्ट हे कमी पडत असतात यासाठी होतं. पण आपण सगळं आहे, कष्ट करतो बाबा, सगळं करतो आहे, अगदी पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करतो, पण तरीसुद्धा पैसा आपल्याला पुरत नाही. अशा वेळी काय रेमेडी करावी की घरातल्या घरात आहे, कुठं आपल्याला पैसा खर्च करायचा नाही, काही करायचा नाही, फक्त मनातल्या भावना छान पाहिजेत, त्या मा माता लक्ष्मीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्याच्यासाठी काय रेमेडी करायची आपण ते लक्षात घ्या. रेमेडी तुम्ही आजही करू शकता, उद्याही करू शकता. ज्या मिनिटाला तुम्हाला वाटेल की आपल्याला आता या रेमेडीची गरज आहे त्यावेळी तुम्ही रेमेडी करू शकता. किंवा मग ज्यांना गरज नाही आहे आत्ताच्या आत्ता पैसा पाहिजे अशी, पण पैशाची चणचण कायमस्वरूपी भासते, त्यांनी शुक्रवारपासून किंवा पौर्णिमेपासून सुरुवात करावी. रेमेडी कशी आहे, काय आहे, व्यवस्थित ऐकून घ्या. तर तो एक कुठलाही प्रकारचा काचेचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, स्टील घेऊ नका, शनी महाराजांना नाही घ्यायचं. या बाकीपैकी जी कुठला बाऊल तुमच्या घरात असेल, अगदी काचेचा छोटा बाऊल असेल तरीही चालेल. छोटा बाऊल तो काचेचा घ्यायचा, काचेची प्लेट घ्यायची, काहीही तुम्हाला चालेल, फक्त स्टील घ्यायचं नाही आहे आपल्याला. मातीचं घेतलं तरी सुद्धा चालेल, पण स्टील ते बाकी कशाकडे जायचं नाही. चांदी असेल, सोनं असेल तरी चालेल. तर ताटली घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत वाटीभर तांदूळ. किती बसेल तुमच्या बाऊलमध्ये? आता आपल्याला आणखीन लागणारे एक रुपयाचं नाणं, एक पांढरा कागद, एक हिरवा पेन आणि दालचिनीच्या स्टिक. आता दालचिनी हलक्यातली जी येते, नुसती अशी सरळ सरळ पट्टे असतात त्याचे, ती नाही, जी राऊंडमध्ये दालचिनी येते, जी आपल्याला डीमार्टमध्ये मिळते किंवा चांगल्या चांगल्या मसाल्यांच्या दुकानामध्ये मिळते, की ती लांब लचक एवढी असते आणि त्याची वळकुटी झालेली असते, ती ओरिजिनल. हा खालचा माल असतो सगळा गाळातला, सालं बिलं काढलेला असा. तर जी ओरिजिनल दालचिनी असते त्या तीन दालचिनीचे चांगले एवढे एवढे तुकडे आपल्याला हवे आहेत.
रेमेडी करायला सुरुवात करायच्या आधी नक्कीच प्रोटेक्शन सॉल्ट किंवा साधं मीठ असेल त्यांनी हातपाय धुवावे किंवा आंघोळ झाल्या झाल्याच आपण ही रेमेडी करावी. आता रेमेडी करा करायला बसल्यावर सगळ्यात प्रथम माता लक्ष्मीच्या किंवा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी किंवा श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी हा नावाचा जप चालू ठेवावा. चालू ठेवून एक ताटली घ्यावी व्यवस्थित, त्याच्यामध्ये तांदूळ पसरावेत. तांदूळ तांदूळ ठेवून झाल्यावर त्याच्या भोवती तांदूळ आपले खाली आपल्या प्लेटमध्ये आपण एक वाटी तांदूळ हे केले. आता जो आपण कोरा पेपर घेतला होता, रेषांचा चालेल, कोरा चालेल, कोणता पण चालेल, त्याच्या हिर त्याच्यावर हिरव्या पेननं सगळ्यात वरती लिहायचं thank you universe. त्याच्यानंतर खाली तुम्हाला लिहायचं किती पैशाची गरज तुम्हाला कमी पडतीये किंवा किती पैसा तुम्हाला हवा आहे, पगारवाढ इतकी इतकी हवी आहे. या सगळ्या गोष्टी दोन असो, तीन असो, चार असो, कितीही गोष्ट आहे की माझा या महिन्यापासून पाच हजार रुपये पगार वाढला आहे, त्यासाठी thank you universe. मला पाच हजार रुपयांची गरज आहे, ते मला मिळाले, त्यासाठी thank you thank you universe. अजून तुम्ही काही लिहू शकता की तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ हवी आहे किंवा बिझनेसमध्ये महिन्याला इतके पैसे हवे आहेत, त्यासाठी thank you universe. पैसा जो हवा आहे तो आकडा लिहून thank you universe लिहायचं. हां, तुमची आता कमाई जर महिन्याचा पगार तुमचा वीस तीस हजार रुपये असेल आणि तुम्ही त्याच्यावर लिहाल की मला एक करोड रुपये पुढच्या वेळी मिळाले पाहिजेत, तर हे शक्य नाही आहे. आपल्या आपली परिस्थिती त्यापेक्षा थोडं जास्त, त्यापेक्षा थोडं जास्त असं करत काय माणसानं पुढं जावं. तर तसं थोडं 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 करत तुम्ही पुढं जाऊ शकता. तर त्याच प्रकारे लिहा, उगाच आलतू फालतू काहीतरी क करोड वगैरे लिहित बसला तर ती गोष्ट शक्य नाही आहे. जेवढी आपण आपली कष्ट करायची तयारी आहे किंवा जी आपली मिळकत आहे त्याच्यापेक्षा डबल मिळावं एवढी अपेक्षा ठेवा. हे सगळे त्याच्यावर तुमच्या तुमच्या अफर्मेशन लिहायच्या. आता अफर्मेशन लिहून झाल्यावर तो कागद आपल्या तांदळाच्या प्लेटवर ठेवायचा. तांदळाच्या प्लेटवर ठेवून झाला की त्या कागद कागद अगदी छोटासा घ्या, म्हणजे खूप मोठा घेऊ नका, त्या तुमच्या प्लेटमध्ये व्यवस्थित बसेल असा. आता आपली दालचिनी घ्यायची आणि दालचिनी ट्रँगल शेपमध्ये लावून टाकायची. सगळ्यात छान शेप असतो हा. याच्यामध्ये त्रिकोणामध्ये असा त्रिकोण करून त्या दालचिनी तीन तुकडे, असे दोन आणि असा एक, ते लावून टाकायचे. त्या तिन्हीवर एकावर लिहायचं तुम्ही अकरा शहात्तर हिरव्या स्केच पेननं, एका दालचिनीवर नंबर लिहायचा अकरा शहात्तर हिरव्या पेननं. दुसऱ्या दालचिनीवर कुठेही उजवं डावं कुठेही चालेल पाचशे वीस नंबर, दुसऱ्या याच्यावर लिहायचा पाचशे वीस नंबर. आणि हे दोन नंबर लिहून झाले की आपल्याच ह्याच्यावरचा तिसरा नंबर लिहायचा आपण सातशे एक्केचाळीस, सातशे एक्केचाळीस हा नंबर आपण तिसऱ्या सिलेमनच्या त्या स्टिकवर हिरव्या पेननं लिहायचा. हे सगळं लिहून झाल्यावर एक रुपयाचं नाणं घ्यायचं. सगळ्यात मोठा कोण आहे तर रुपयाचा आहे, त्यामुळे एक रुपयाचं नाणं घ्यायचं, हातामध्ये घ्यायचं, त्याला संपूर्णपणे तुम्ही एकदम मन शांत ठेवून देवासमोर बसा, आपापल्या खोलीत बसा, कुठेही बसू शकता.
आपल्या मनातलं सर्व जे काही तुम्हाला हवं आहे, ही पगाराची रिसीट आहे, ते एवढे पैसे त्यांनी आपल्या बँकेत टाकले किंवा काय तुमची सिस्टीम असेल ती, जो पगार आहे तीस हजार आहे आज, तर या महिन्यापासून माझा पगार वाढला आहे, पस्तीस हजार रुपये आलेत, किंवा मला आत्ता पाच हजाराची गरज आहे, किंवा या व्यक्तीनं माझा पैसा घेतला आहे, त्या त्याच्याकडनं मला लवकरात लवकर पैसे मिळावे किंवा मिळाले आहेत, यासाठी thank you universe. जे काही तुम्हाला मनीबाबत प्रॉब्लेम आहे ते पॉझिटिव्हमध्ये त्या नाण्याला द्यायचे आहेत एक रुपयाच्या, आणि ते नाणं नंतर त्या कागदावर ठेवायचे ज्याच्यावर आपण अफर्मेशन लिहिलं. आता हा ही झाली तुमची मनी मॅग्नेटची डिश घरातल्या घरात तयार. आता ही ठेवायची कुठं आहे? तुम्ही देवघरात ठेवू शकता, तुम्ही तुमच्या ऑफिस प्लेसमध्ये कुठेही समोर ठेवू शकता. अजून तुम्हाला कुठं जागा असेल, जर एखाद्याला नाहीच देवघरात ठेवू शकत नाहीये, इथं ठेवू शकत नाहीये, तर तुम्ही तुमच्या कपाटाच्या वरती ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता. शक्यतो फक्त दक्षिण नको, वरती कुठं ठेवायचं असेल तर मग उत्तर दिशेला ठेवा, म्हणजे पैसा आकर्षित होण्याची क्षमता. आणि ते जे त्याच्यावर आपण आकडे लिहिलेत, अफर्मेशन लिहिलेत, याची सगळीकडे जी ऊर्जा असेल ती व्यवस्थित ठिकाणी पोचावी अशा ठिकाणी ठेवा. ठेवायचं ठिकाण तुम्ही ठरवा. देवघर आहे, ऑफिसमधलं देवघर आहे, आपला ऑफिसमधला टेबल आहे, त्याच्यावर तुम्ही एक मलमलचं लाल कापडसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला <coughs> जर तुम्हाला वाटत असेल की एनर्जी ह्याच्यातली जायला नको आपण जे केलं त्याच्यातली, तर <coughs> बापरे, जर जायला नको असं वाटत असेल ना, तर तुम्ही त्याच्यावर थोडं छोटंसं ल मलमलचं किंवा कॉटनचं लाल कापडसुद्धा लावू घालू शकता. बांधायचं नाही आहे आपल्याला, फक्त घालायचं आहे रुमाल त्याच्यावर, असंही करू शकता. आता रेमेडी मी सांगितली, ती ठेवायची कुठं हे तुमच्या तुमच्या डोक्यानं तुमच्या तुमच्या घरात तुम्ही ठेवायचं. हे किती दिवस ठेवायचं? एकदा रेमेडी केली की ती एक्केचाळीस दिवस ठेवायची. एक्केचाळीस दिवसानं रुपया बदलायचा, रुपया आपल्यापाशी घ्यायचा, सिलिमेन स्टिकसुद्धा त्याच वापरायच्या, पेपर पाण्यामध्ये सोडून द्यायचा किंवा जमिनीमध्ये पुरून टाकायचा, तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे. बेचाळीसावा दिवस पूर्ण झाला की त्रेचाळीसाव्या दिवशी स्टॉप कराय, एक दिवस काहीच करायचं नाही, पुन्हा चव्वेचाळीस दिवसापासून तुम्ही एक्केचाळीस दिवस करू शकता. दोनदा किंवा तीनदा ही रेमेडी केली की मोठ्यात मोठी तुमची अगदी घर बांधणीची जरी कामं असेल ती सुद्धा सक्सेस व्हायला, पैसा जवळ यायला अतिशय मदत होते, अशी ही रेमेडी आहे. रेमेडी करताना मन पॉझिटिव्ह ठेवा, विचार पॉझिटिव्ह ठेवा, अफर्मेशन पॉझिटिव्ह द्या, श्रीम ब्रिझीचा मंत्र म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहा, श्री सुक्त म्हणत राहा, जे तुम्हाला आवडत असेल महालक्ष्मीचं ते तुम्ही म्हणत राहा आणि मग त्याचा चमत्कार बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा होतोय ते. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला जरूर सांगा. सारिका लाईफस्टाईलला साड्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जरूर बघा, कालचा लाईव्ह जरूर बघा.
साड्यांचे लाईव्ह दोन तीन आहेत अजून, ते जरूर बघा. तर खूप सारे ब्युटी प्रोडक्ट्स, खूप साऱ्या साड्या, खूप भरपूर काय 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 सारिका लाईफस्टाईलला असतं. तर सारिका लाईफस्टाईलला जरूर भेट द्या, सबस्क्राईब करा. एस एच ज्योतिषकट्टा, छोटीशी आशा आणि सारिका लाईफस्टाईल हे तिन्ही चॅनल माझे आहेत, तर त्यांना भरभरून प्रेम द्या, छान छान कमेंट करा. चला परत भेटूया. ज्यांची ब्रेसलेट अजून राहिली असतील वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, तुम्हाला ब्रेसलेटचे दर मिळतील किंवा जे काही तुम्हाला हवं असेल त्याचे दर मिळतील. तर अजून कोणी ब्रेसलेट घ्यायचं राहिलं आहे, पोच पोचायचं राहिलं आहे, त्या सगळ्यांनी वरती येऊन कमेंट करा या नंबरवरती. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.